चौऱ्याऐंशी आमचे दैवत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होतो. चौऱ्याऐंशी हदगाव विधानसभेच्या प्रचारार्थ आजची हिमायतनगर शहरातली ही सभा, ह्या सभेचे प्रमुख मार्गदर्शक, आम्हाला थोडा येण्यासाठी वेळ झाला, मी दिलगिरी व्यक्त करतो. आजचे प्रमुख मार्गदर्शक आमचे शिवसेनेचे नेते सुभाषरावजी वानखेडे साहेब, आदरणीय महायुतीचे सर्व पदाधिकारी, जमलेले सर्व मतदार आणि बंधू भगिनींनो, खर तर वानखेडे साहेबांनी सांगितलेल्या बऱ्याच काही गोष्टी खऱ्या आहेत. दहा वर्ष ज्यांनी विधानसभेमध्ये कामकाज केलं, पाच मिनिटासाठी आपलं तोंड उघडं केलं नाही, हे आपल्या हदगाव आणि हिमायतनगर तालुक्याचं खरं तर दुर्दैव आहे. एक अपघातानं आमदार झालेल्याकडून अपेक्षा तरी आपण का कराव्या असं मला वाटते. बंधूंनो, या सव्वा दोन वर्षामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे उलथापालथ झाल्याच्या नंतर आम्हाला वेळ भेटली आणि त्यांच्या माध्यमातून हे जे आपण हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यामध्ये विकास कामं करू शकलो. ज्यावेळेस सुरुवातीला मला दिला, निवडून आणलं आणि तेच माझ्यावर टीका करत आहे, तो ते असे सांगतात की हे माझा होऊ शकला नाही. अरे बाबा, मी माझा बिफॉर्म तुला दिला, तू माझा होऊ शकला नाही की मी तुझा होऊ शकलो नाही. न्याय तरी कुठं न्याव?
हे निष्क्रिय माणसं आहेत, समाजासाठी कुठली कामं करू शकत नाहीत. वर्षानुवर्षे यांचे बाप आमदार, ही आमदार आणि तिसरी पिढी आता लॉन्च करायली. यांच्याकडून कुठल्याही अपेक्षा बाळगू नका. वाट लावलेली आहे हदगाव आणि हिमायतनगर तालुक्याची. यांना पन्नास वर्षाचे काम केलेले समोर बसवा, मला तिथं बोलवा. मी सव्वा दोन वर्षाचे काम मी मुख्यमंत्री साहेबाकडून या शाश्वत जे काम केली या हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यात, त्यांच्यापेक्षा जर जास्तीचे नाही वाटले, सगळ्या क्षेत्रात जलसंपदा, जलसंधारण, फॉरेस्ट, एम एस सी बी, विविध क्षेत्रात, आरोग्य, एका क्षेत्रात नाही दोन नवीन कॅनलला सुद्धा आम्ही तीनशे पंचवीस कोटी कॅनल दुरुस्तीसाठी नाबार्डचे पैसे आणले. आज पूर्ण शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळापासून कॅनल आज मोडकळीत आलेला आहे, केव्हाही फुटू शकते मेन कालवा. नवीन तीन बँकेच्या शाखा आणल्या. सोनारी फाट्याला सुद्धा आम्ही बँकेची शाखा महाराष्ट्र ग्रामीण बँकेची सातची मागणी केली होती, तीन मिळाल्या. कारण हा लाडक्या बहिणी आणि सगळ्यांचाच फ्लो आज बँकेकडे झालेला आहे. गर्दी पाहत नव्हती, कुठंतरी आपण ह्या लोकांसाठी काम केले पाहिजे. तीन हजार लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन करून आणले गेल्या वीस वर्षात. आठ हजार लोकांना मोफत चष्मे वाटप केले. पावणे चार हजार लोकांचं कालचं तामशाचं शिबिर होतं. तुम्हाला अभिमानानं सांगावं असं वाटते, काल प्रचार करतो एक मुलगी भेटली चिकाळ्याची, दहा ते पंधरा वर्षाची मुलगी होती. साहेब काय नाव आहे त्या मुलीचं? शीतल मनपुरे. मला माहित सुद्धा नव्हतं, आमच्या कॅम्पमध्ये त्या मुलीचं ऑपरेशन झालं. एक एक हजार पन्नास पावणे चार हजार लोकांनी तपासणी केली. सर्वसाधारण गोळ्या औषधी देऊन सर्दी खोकला ताप हे तिथंच काढून देतात. बाकी राहिलेले एक हजार पन्नास लोकांची शेवटच्या माणसापर्यंत आम्ही मोठी सर्जरी करून आणली. भारतातलं तिसरं तिसऱ्या क्रमांकाचं ऑपरेशन आपल्या शिबिरात झालं. तीन माणसांना त्या शिबिरामध्ये देहदान करण्याचा निर्णय घेतला. आजही कोणावरही काही संकट जरी आलं तर फक्त बाबुराव कदमला फोन करा, किती रुपये लागत असले तरी. मुंबईच्या कुठल्याही मुंबईच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये, जसलोक असो, हिंदुजा असो, ब्रीच कँडी असो, बॉम्बे हॉस्पिटल असो, तिथं फ्री व्यवस्था नाही केली तर दुसऱ्या नावानं हाक मारायचं.
आणि एवढे याच्यावर गळगंज पैसे समाजसेवेसाठी यांनी काय केले? एखादा तरी शिबिर घेतलेलं तुम्ही ऐकलं का? मग ह्यांचा उपयोग समाजासाठी कशासाठी, ह्यांचा लाड कशासाठी करतात? अरे ज्या माणसानं लोकांसाठी काहीही केलं नाही, निवडून आलेला माणूस पाच वर्षासाठी जनतेचा सेवक असला पाहिजे. सेवक. काय परिस्थिती आहे हॉस्पिटलची? आज आमच्या इथं उपजिल्हा रुग्णालय धूळखात पडल्या हो डायलिसिस मशीन, धूळखात पडल्या ते सोनोग्राफी मशीन. आज काल आम्ही डीपीडीसीच्या माध्यमातून पालकमंत्र्याला बोलून ब्रेस्ट कॅन्सरच्या मशीन दिल्या तालुक्यात अकरा, नांदेड जिल्ह्यामध्ये. आज कुठल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाही. हे काय करतात? कोणाचे काम आहे ते? तुमचे आहेत का आमचे आहेत? लाज वाटाय पाहिजे यांना पदावर राहण्याची. खर तर यांना कुठलाही अधिकार नाही आमदार म्हणून फिरण्याचा. लोकांना आज आमच्या इकडे दहा गावामधून, आदिवासी गावामधून गावाच्या बाहेर हाकलून दिलं ह्याला. ज्या समाजाचे मतदान घेतले वर्षानुवर्ष, तुम्ही पन्नास वर्षापासून मतदान घ्यायले, पिढ्यान पिढ्या एकाच घरात या दोनच घराण्यात सत्ता राहिली. वानखेडे साहेबांचा काही काळ सोडला तर, आणि लोकांसाठी काहीच करायचं नाही. अरे नसत्या नाल्या तरी चालूच राहतात. बा माझा संकल्प आहे गाव तिथं मंगल कार्यालय झालंच पाहिजे. आज नगदी गोरगरिबाचे पंचवीस पन्नास हजार रुपये बचत होतात पेंडॉलच्या टेंटच्या माध्यमातून. सगळ्यात मोठा आम्ही भानेगावला पावणे तीन कोटी रुपयाचं मंगल कार्यालय आज दुसरा मजल्याचं काम स्लॅब पडला असेल. केदरगुड्याला बिरसा मुंडा सभागृह भगवान बिरसा मुंडा पंच्याहत्तर लाख रुपयाचं आता यावर्षी कलरचं काम चालू आहे. परवा गेलो होतो, आ ह्या वर्षीपासून तिथं गोरगरिबाचे लग्न लागणार आहेत. श्रीमंत लोक तर कुठे जाऊन करतील, पण गोरीब गरिबाने कुठे करायचे? आज तुमच्या पवन्याला एक कोटी साठ लाख रुपयाचं मंगल कार्यालय दिलं, तुमच्या दुधडला एक कोटी पंचवीस लाख रुपयाचं दिलं, तुमच्या कामारीला एक कोटी तीस लाख रुपयाचं मंगल कार्यालय दिलं, आंदेगाव पूर्वला एक कोटी पंचवीस लाख रुपयाचं मंगल कार्यालय दिलं, आणि आंदेगाव पश्चिमला सुद्धा एक कोटी पस्तीस लाख रुपयाचं मंगल कार्यालय दिलं. आज दीडशे कोटीचा माझा प्रस्ताव अंडरग्राऊंड ड्रेनेजचा, दीडशे कोटी कॉन्क्रीट रस्त्याचा, तीनशे कोटी रुपयाची नुकसान झालेली आहे आज हिमायतनगरची. माझ्या बरोबरीचा प्रस्ताव एकाच पत्रावर खासदार हेमंत पाटलांच्या आज वसमतचा पूर्ण काम संपत आले. हातगाव आणि हिमायतनगर यांनी या पट्ट्यानं होऊच दिले नाही, प्रस्तावच जाऊ दिला नाही. इतका अधिकाऱ्यावर प्रेशर. तुम्हाला साध्या साध्या गोष्टीचं सांगतो, अठरा वर्षापासून वारंगटाकळी, मंगरूळ, धानोरा या शेतकऱ्याची बॅकवॉटरमध्ये त्या मंगरूळच्या बंधाऱ्यामध्ये जमीन गेल्या होत्या.
बच्चू कडू साहेब राज्यमंत्री होते, तिथल्या एक शिष्टमंडळ मी घेऊन गेलो. माझी लावलेली बैठक यांनी रद्द केली हो मंत्रालयातली. मला काय त्या बैठकीला यायचं नव्हतं. कोणाला सेलूवरून उतरायला लागलं, कोणाला मान मानवतून उतरायला लागलं. तर डापकर नावाचे एस डी एमचा चार्ज होता, त्यांना म्हणलं बैठक रद्द झाली आपली. परभणीहून उतरायला लागलं. म्हणजे तुम्ही एखादा जर माणूस गोरगरिबाचे कामं करायला, चौऱ्याऐंशी कुटुंबामध्ये आम्ही पावणे सहा कोटी रुपये अठरा वर्षापासून पेंडिंग असलेले आम्ही मिळून दिले. आणि एक पट जास्तीचे ते ब्रिजेश पाटील नावाचे एस डी एम होते, नंतर देते वेळेस त्यांनी अक्षरशः म्हणले, हे पहा तुमच्या समोर मोबाईल बंद करतो म्हणले. त्यांचे फोन येऊ लागले की या लोकांना पैसे मिळू द्यायचे नाही.